याला धरा, धरा, धरा याला. अयो.
ऐक ना, लय दिवस झाला असं हिंडायचं फिरायचं, एकटं एकटं जरा बोर व्हायला लागलं.
बोल ना. मी आहे की जोडीला, कमून एकटं एकटं बोर होतंय?
तुझ्यासोबत काय आता गोट्या खेळत बसू का? गोट्या खेळायचं वय का माझं?
अरे मग काय म्हणायचं काय तुला?
काय लाका भावा, असं तुला वाटत नाही का आपण दोघं बी सिंगल इथं? सिंगलचं कवा तरी डबल झालं पाहिजे, एखादं चांगलं कोमल गुलाबाचं फुल.
ए, इकडे बघ, इकडे. मी काय सिंगल नाही, तुला माहिती आहे ना, पोरी मी अशा पटीतून अशा सोडून देतोय.
वा गुरु, तुम्ही पटवा, आम्ही मरू दे असंच. कधीतरी आमचा बी विचार करत झाला का असं एखादं कोमल गुलाबाचं फुल पडू दे माझ्या बी आयुष्यात.
अरे असं नेमल्या टोनी नाही राहायचं, मग डेअरिंग पाहिजे त्याला, डेअरिंग असं बिंदास बोलायचं कोणत्या बी पोरीला.
आईला पूर्ण पोरगी आली की माझं लागतं इंडिकेटर आधीच तर.
मग तू सिंगलच मरशील काय ना मग.
ए लाका भाऊ, असं नको लाका म्हणू. सगळं आता एक तर तुझ्याच भरवशावर आहे माहितीये का? लय अवघड आहे बाबा कंडिशन सध्या.
मग त्यासाठी ना तुला कोण आवडतं का?
आईला आजपर्यंत एका पोरीच्या मागे लागलं भाव देत नव्हते यायला लागले.
मग मी सांगतो तसं करायचं.
हा.
पोरगी दिसली बिंदास बोलायचं तिला.
हो. काय?
काय बोलायचं म्हणजे मला तू आवडते म्हणून लग्न करायचं ना, असं तसं भेटायला जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, फिरायला जाऊ.
जबलून हॅलो.
कोण आणि याच्यामुळे तुला पोरगी पटत नाही बघ.
अरे आधी बोलायच्या आधी तू डायरेक्ट पुरीकडे बघायला माझ्या हातभर फाटतील, तू कशाला म्हणतोय पुरीला डायरेक्ट जाऊन बोलायचं आणि मग.
इकडे बघ, इकडे बघ, येऊ राहिली का? हं? तिला बघ, तुला सांगतो कशी पटवायची, बिंदास बोलायचं तिला. हा,
अरे लाका भावाला टेन्शन येतंय मला.
मग असं टेन्शन पाहिजे मरशील तर ते इकडे शिरू चल. किती म्हणतोय काय? अय, ऐक ना.
काय काय काम आहे?
काम तर लय आहे आमचं बरं का, भरपूर काम आहे.
हा लय.
ऐक ना, मी काय म्हणतो, याला तुला आवडलेली, याला हा म्हणून टाक.
हा.
नाही म्हणले तर?
अरे कशाला नाही म्हण, त्याच्यात काय कमी आहे?
बरोबर.
अगं तुला मस्त फिरायला कुठं कुठं नेशील सांग ना.
एक तुझ्या पण देईन आणि एक त्याच्या पण देईन कानाखाली.
काय देशील? का बरं?
का बरं म्हणजे काय खेळ वाटतो काय तुला?
अरे मग भेटले बी गाठल्याशिवाय प्रेम नाही होणार.
पण मला नाही करायचं प्रेम.
अगं एकदा करून तर बघ, जन्नत जाऊ जन्नत.
तू नाही बघितली मग तिकडे बघून ये.
अरे अरे अरे, एवढा ऍटिट्यूड
हा हाय माझ्यात, काय करायचं?
कुठून येते एवढा ऍटिट्यूड?
मला काय विचारतो?
हा, मग तुला आमचं हिसका दाखवावं लागेल मग.
तिकडे जाऊन बघ.
हा बघ भावा.
काय आहेस का?
हा, जास्त चरा चरा करायचं नाही.
काय तुझा काय संबंध मला बोलायचा?
अगं मला नाही असं, त्याला त्याला बोल, त्याला बोल ना असं त्याला.
आज सोडाय बावळट.
मला मला मला
हा बोल जरा, प्रेमाची गप्पा मार तू.
कोण आहे तो माझा मी त्याला बोलायला?
अगं बिचारा सिंगल आहे, जरा तू समजून घे.
हा आपण डबल होऊ ना दोघ जण.
हा.
मग एक काम कर, एक तुला सांगते, तू याच्या बहिणीला विचार. माझी बायको होती की याच्या बहिणीला विचार.
नाही ना, बहीण नाही ना मला.
त्याची बहीण माझी बहीण आहे ना.
पण तुला आजपासून बहीण म्हणतो मग. हा.
हा.
दाजी कसं बरं आहे ना?
हा लय भारी बहीण आहे तुमची. हा.
हा.
ए हट,
हट.
ते बावळट आहे का रे?
आता त्यांनी बहीण दिली म्हणल्यावर काय अडचण नाही.
हे जा तिकडं.
अरे म्हण की हा, नाही तर मला म्हण.
तुला काय बोलायचंय?
माझं चुरायला का तिचं चुरायला?
अरे मग तुला व्हायना तर मग मी बघतो ट्राय करून, तसं चांगलं दिसतंय ते, आहे का ना?
यायला का?
असे वाजेन ना कानाखाली तुझ्या.
वाजव ना मग, मी त्याची अशी पप्पी घेईन.
अरे मला घ्यायचीच नाही. मला वाजव ना.
तुझं तिकडे जाळ कर, निघ तू.
अरे ऐक ना,
ऐक.
काय?
कोणता शॅम्पू लावते तू? Clinic plus? हा मला आवडून तुला आता मोठा डबा घेऊन देईन मी.
नीट सांगते, नीट राहा म्हणून हा.
अरे मग अरे मी नीटच राहतो ना.
नीट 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 सांगते.
मी काय म्हणतो, त्यात जाऊ दे, आपण जायचं कुठं फिरायला पिक्चर बिक्चर.
माझा
मला नाही जायचं, मला नाही
अरे ऐक ना, ऐ.
नंबर दे ना.
जायचं.
ए, ए.
काय ॲटिट्यूड आहे रीला? तू का परत भेटणार नाही काय? हा
जातोच तुला भेटलं, थांब.
अशी डेअरिंग पाहिजे. अरे तू कसं नाही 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 करत, घाबरत माग कशा कस का पण.
अरे माझी हातभर बोलताना हातभर फाटली होती माझी.
ए रे फाटली पण पोरगी चांगली होती.
मला बघितोय ना तू.
जाऊ दे, तो याच्याने काय व्हायचं नाही, मला काहीतरी करावं लागेल. जाऊ दे.
अरे का मी बघतो की मला.
कोण होती ती पोरं का? दीदीला चालू. होय दीदी, कोण होती ती?
अगं मी ओळखत पण नाही, नुसतं माग माग असतात रोज.
मग तू दादाला सांग ना.
अगं दादा जर सांगितलं ना मग सगळं बंद होईल, मग घरी बसावं लागल. यांच्या कुठं नाद लागते.
हा मीच सांगते त्यांचं हेच बघते, थांब ना, त्यांचं सुमार बघते.
तसं नको करू, तुला ऐकत जा तू, तुम्हाला सगळंच बंद होईल, तुला माहित नाही.
खरंच तू दादाला नाही म्हणतील म्हणजे प्रेम चाललंय तुझं, शिकला का?
अगं माझं प्रेम बिम काही नाही, त्या अशा भंगारावर कोण प्रेम करतंय?
मग तू दादाला का म्हणून नाही सांगायला लावत?
अगं बाई तुला आणि तुला नाही कळत, घरी सांगितल्यावर मला मार भेटन, माझं शिक्षण बंद होईल, तुला कळतंय का?
मग तुला पळून नेलं काय करशील?
कोण नाही नेत पळून, एवढं कोणाची ताकद आहे मला पळून न्यायची.
चल माया बरं,
कुठं चालू?
मी दादाला सांगते.
सांगू नको,
सांगू नको मग ती पळून नेलो काय करशील तू?
पाहू पुढचं पुढं.
पुढचं पुढं मग काय कसं होईल?
चल तू आता.
चल.
दादा येतो की बोलू नको, तुला मी सांगते हा.
हा ग बस, मी सांगते.
शांत बस, काही सांगायचं नाही. कुठं चालला?
दाद्या.
काय का?
ए गपे,
तिला काय गप करते तू?
काही नाही, असंच असंच काही नाही.
मग
अरे ती दोन पोरं कोणची तरी आहेत ना, ती ना हिला नाही रोज जड्यान करते.
ते नेहमीच माझ्या मागायला रोजच.
मग तू तिला सांगाय, मला सांगत ती, तू ते तोंड दाबी का?
पण तुला सांगितलं असतं, तुम्हाला लगेच मारलं असतं, घरी ठेवलं असतं.
कस काय मारीन तुझी? तू अगोदर बघ ना नेमकं कुणाची चुकी आहे कुणाची काय आहे, का लगेच तुला मारायचं मी येड लागलं का मला? मग तुला सांगतोय ना आजकालच्या जमान्यात काय चाललंय तुला तर माहिती आहे ना.
नाही पण मला भीती वाटते
जर समजा उद्याचं काय झालं वाकडं तिकडं तर कोण निस्तारायचं ती?
मला भीती.
कोण पोर आहे ती?
मी नाही ओळखत त्यांना, पण ते नेहमीच माझ्या मागं असतात.
आता आहेत का ती तिथं?
काय माहिती.
एक काम कर आता, तो काय काम करायचं बरं काकू, तो जायचं, हे कोण पोर आहेत ना त्यातलं एक जणाला सांगायचं, एक जणाला सांगायचं की म्हणायचं ती तुला आवडती, एक जणाला सांगायचं त्यातल्या की ती त्याला लाईक करते म्हणायचं, ती त्याला बोलून कुठं फारशी असती तर आण, मग मी बघतो काय करायचं ते.
हा. हम्म. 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 हा. हम्म.
बरं का?
हा.
चालतंय, बघतो मी त्याकडे काय करायचं ते.
हम्म.
मग चला आता घरी. तू एक काम कर, तू जा त्याकडे.
हा.
अरे तू बावळी बिवळीस का काय रे? तुला सांगा येत नाही का की दादा मला असे असं झालंय, पोरं शिडीत येत रोज कॉलेजला जाताना येताना, उद्या जर काय जास्त कमी झालं तर काय करायचं तू सांग ना. हा
जास्त कमी काय दुखत आहे काय तिथं?
नाही.
मग
ते काय झालं, दोन पोरं तिथं ते हिला चिडीत होती रस्त्याने, ते कॉलेजून.
हा ते असते चार दोन टोकार सारखे त्या रस्त्यावर येतात.
हा त्यातले दोघं जे आहेत ना ती हिला चिडीत होती येताना, आडी होती, वाढवळ झालं, हिने बघितलं वाटतं ती बारकीने.
हा
तेव्हा मला सांगत होती, हिने तोंड दाबलं तिचं.
बसू किती दिवस झाले?
ते हाय ते असं कधी मधी कधी मधी.
कायमच तुला हिला फटकवली पाहिजे रे पहिलं.
हा.
पण तुझं सांगायचं काम नाही आता, ते लेकराने पाहिलं म्हणून ठीक आहे, आम्हाला समजलं.
पण मला भीती वाटली, तुम्ही मला घरी बसून ठेवलं, मारलं, मी काय करायचं मग?
सगळेच आई बाप मूर्ख असतात का?
पण मला वाटली भीती.
होत कधी कधी काय होत आता, लेकरा चुका झाल्या लेकराच्या आई बापाला वाटत, आई बापाला वाटतं पुरीची काही चूक असेल, उद्या काही छेड झाड झाली की लोक बदनामी भानगडी, मग लग्नाला अडचणी.
आता हाय ना मी इथं हे करायला.
पण आम्ही त्यातले नाही. आमचा आमच्या तू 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 तर क्लिअर आहे ना, तू नाही ना अजिबात त्या भानगडीत नक्की बघा ना, तर लय फटकून धरून.
नाहीये.
तुझी चुकी नाहीये तर मग तुझी चुकी नाही, तू झाकायचं लपवायचं कारण काय तुला
मला तुमची भीती वाटली.
तेच सांगतो, अजिबात भ्यायचं नाही. तू काय अजून तुझी एखादी मैत्रीण असली ना, जर त्रास होत असेल तर तिला बी सांग, तुझ्या आई बापाला वेळीच सांग, म्हणजे त्यांचा बंदोबस्त होईल. नाही तर ऐकून घेतान गप बसतान, माझी शाळा बंद होईल, मला शाळेला नाही पाठवायचे. अरे कवर तुम्ही शिकल्यात, कशात शिकलात तुम्ही? आणि तू तुमच्यात धमक नाही का? अरे
मी काय करतो, त्या पोरांचा बंदोबस्त करतो.
करू पण अरे कवर हातारीत कवर तुझ्या मागं उभा राहील, काम बघन का तुझ्याच मागं बसन? पोरगी येतील, पोरगी आता नेऊन सोडायची, मग आता तुला कॉलेजला नेऊन सोडावं लागेल, परत आणायला एक माणूस लागेल.
काय झालंय?
ह्या पोरीची छेड काढली, धरायची फटकवायची धरून, मग बघितलं असतं पुढचं पुढं काय असेल ते.
आणि हे काय करत होते?
आता तर कळालंय, माहीतच नाही.
मला आता सांगितलंय, आकुनी सांगितलंय मला आता.
आणि चला आपण पाहू कोणते पोर आहे ते, लगेच त्यांना उलथा पालथा करून येऊ. हे काय?
नाही त्याला तीच सांगितलंय, तिला म्हणलं तू डायरेक्ट त्या पोरापाशी जा आणि त्याला सांग या अशाने असा विषय झालाय म्हणून.
हा, तू ऐकून कस काय घेतलं? तिला थोबाड फोडायचं ना.
ऐकून नाही, मी त्याला बोलले, पण त्याला बोलल्याच्या नंतर हिने पाहिलं, हिने पाहिल्याच्या नंतर मग ही मला बोलली, मी दादाला सांगू, म्हणलं नको, मला भीती वाटते, मग नको सांगू.
नको सांगू नाही, तिला तोंड फोडून घरी यायचं ना, मग बघितलं असतं मी पुढं काय करायचं ते. हा,
सांगितलं ना बोलवाय जा.
तिला सांगितलं, म्हणलं त्याला बोलून आण जा.
काय सांगशील इकडे इकडे सांगायचं, ती बाहेर काय धाडीवालं त्याला सांगायचं आमची दीदीचं तुझ्यावर लय प्रेम आहे आणि दीदी फारिस्टाच्या कडेला बसली आणि तुला एकट्यालाच बोलावले.
हा.
हा
आणि तुम्ही मध्ये अजिबात हात बीत त्याला लावायचा नाही. मी आणि ही त्याच्याकडे पाहू. तुम्ही हा, तुम्ही नाही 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 नाही, तुम्ही पुढे व्हायचं
नाही नाही, त्याच्या मी करतो ना, बरगड्या मोकळ्या करतो त्याच्या.
तुझा सांग त्याला
नाही. त्याचा पेत आम्ही दोघी,
बर.
आणि लगेच बोलावले म्हणाव, दीदी येऊन बसली म्हणाव तिथं.
कारण तुम्ही काही केलं ना तर सरकारचं लगे कसं आहे आता गडी
काय सरकार
सरकार नाही पण चल.
अहो वयाने काही केलं का लगे काही नाही चालत मग.
पोरींची पार इज्जतीचा पंचनामा हे करायला.
हा, मग आम्ही आहेत ना त्याच्याकडे बघायला. ते टंगडं मोडलं त्याचं तर तिथून पुढं.
ए यार भावा काय लागा ती भेटली का नाही परत पुरगीला का?
परत भेटली की नाही तो लक्ष ठेवायचं का मी लक्ष ठेवायचं? अरे मी असं एकदा बोलून थोडी होते, 4-5 वेळा अडवायचं बोलायचं, मग हळूहळू त्यांच्या मनात ना प्रेम निर्माण होतं. मग
अरे तुला काय सांगितलं बाबा, एक तर मला पुरीला बोलाय हातभर फाटते माझी, त्यातल्या त्यात तू मला तिथंच पुढे घालतोय. तू जराशी काहीतरी कर भावासाठी, बघ काहीतरी. आईला लव गुरु कराव का नाही तुला मी का? तुला जरा अनुभव आहे त्यातला, एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स, त्यामुळे तर तुला पुढे घालतोय मी.
अनुभव मला लई आहे, एवढा अनुभव आहे ना तुला माहित नाही. मला नको घालू आता, तुला जायचंय पुढे. आता तुझ्यासाठी सोडले मी.
काय हा तेवढा आहे, मला पुढे जायचं.
हा? मग कसं तुला आवडलं? मला ना आवडलं होतं बरं का, जाऊ दे म्हणलं आता तो.
आईला
अरे जाऊ दे ना, कमून लोड घेतो. चल आणि आली परत धरायचे, डायरेक्ट बोलायचे बिंदास. आता डायरेक्ट हात धरायचा, I love you म्हणते का नाही सांग, नाही तर तुला आत्ताच ओढीत ओढीत पळून घेऊन जाईल मला.
पळून डायरेक्ट कुठं होईन काहीतरी.
हा हे बघ असं तू इथंच फाटते, मग काय करायचं?
आयला आयला काय सांगायचं तुला, माझी बेकारी जिथून नाही तिथून सगळा घामच निघतो, म्हणजे इतका बेकार होती.
काय नसतं.
अनिकेत कोण आहे ह्याच्यातला?
काय म्हणले इकडे?
अनिकेत कोण आहे?
हा, आणि घेत
हा,
यो जे
त्या दीदीने बोलवले.
ठीक आहे, दीदीने बोलले.
हा,
हा
कर कोणते
त्या माग माग फिरत होता ना त्या दिवशी, त्या दीदीनी फारिस्टापाशी.
आयला जमलं तुझं.
फारच पैसे
हा, एकटीच आहे.
हा का? अरे अचानक कसं परत नंतर भेटला होता का तिला?
नाही ना भावा, इतकं माझ्यात कुठं डिरिंग आहे
हा मग ते माझ्यासमोर नसेल बोलली ती काही.
असं आहे का?
जा मग.
हा म्हणजे एकट्याला लाव. अरे तू माझ्यासोबत चल,
बरं अरे मी संग आलं ना घाबरून, मी काय म्हणतो, मी येतो, मी जरा लांबून बघतो काय. हा
मी एकटं, माझी एकट्या डिरिंग नाही बाबा. तू चल, तू चल माय बरं,
तू एकट्यालाच बोलवलंय तुला.
मला एकट्याला.
हा,
बघ माझ्यापाशी काहीच काम नाही,
आपण तू चल नाही लागू नका, तसं नको. चल बाळा आपण जाऊ, तिघं बी जाऊ, चल चल.
मी पण लांबून थांबून बघणार कसे.
एकट्याला बोलवलंय तुला.
जाय बो तुला एकट्याला बोला नाही जाय.
ए नको आहे, नको नको नको, ऐक नाही.
अरे जाय ना जाय, अरे जाय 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 मी जाय.
अरे ऐक नाही,
वाढला जाय ना तर तोंडाला घरी जाय.
ऐक ना मग ती पण एकटी जास्त.
अरे मग एकटी म्हणून तुला बोलवलं जाय. काय तोंडाला आवडते मग तिला यो आवडलं, मी कसं नाही आवडत? मला तोंड काळ करून यावं लागेल. नको, मी बी जातो हळूहळू मागे बघतो मग काय त्याशिवाय माझी यायची नाही. मग ती विषय घेतले मग त्याला लगेच थांबावं लागेल, तसं नाही करायचं म्हणून.
अजून कसं येईना काय माहिती.
ए
काय
इकडे इकडे इकडे.
काय?
अरे भेटाय बोलवलं होतं ना, काय म्हणते?
हा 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 आलास का तू?
हा मग हा तिथं
हा. अरे ऐक ना, मला तू खूप आवडतो.
मला पण तुला आवडते माहिती का, तिथं नाही सांगितलं मग अशी.
हा, तिथं नाही सांगितलं बरं का, पण नंतर मी विचार केला, म्हंटल मग तुझ्याबद्दल थोडा विचार करावा नाही का?
माझ्याबद्दल कसा वाटलं मी तुला?
हा. एकदम आवडलास.
हा ना?
हा, किती छान आहे ना तू, म्हणजे एक वेगळाच आहे यार तू.
एकदम. हा ना?
हा.
तुला बी आवडलं?
मग.
गावात जाऊ दे आता, आपल्या प्रेमाच्या आगनगडी अशी 220च्या स्पीडनी भागणार आहे बिगर रुळाची.
हम्म. हम्म.
माहिती ह्यो पण आला वय.
जुळलं का मग?
हा, मला आवडतो ना तो.
कसं दिसतोय जोडा?
जोडा भारी दिसतो, सेम टू सेम, काहीच बदल नाही.
बाबा.
बरं, एखादी मैत्रीण आहे का तुला?
हा, आहे ना.
आहे ना, मग माझ देशील का जुळून?
हा, देते ना, लगेच देते.
किती हुशार आहे, इंटेलिजंट. ऐक ना, आपण लग्न केले ना?
हा, करू करू, लगेच करू. नंतर.
हनीमूनला कुठं जायचं हनीमूनला?
लग्ना बिग्नाच्या नका नादी लाग, बस तेवढं पुरतं तेवढं ठेवायचं आणि सोडून द्यायचं.
काय काय काय?
काय नाही.
हा.
हा, लय पुढं.
अशा अशा दाखवा लागते.
हा का?
हा मग. म्हणजे
मग बरं हुशार आहे रे तू.
हा, यार तुझा शिष्य तुझ्याकडे शिकलोय.
अरे काय हा? हा?
मार याला.
पोरीला पोरीला छेडितो रे आई. हा?
हा, ती त्याला त्याला त्याला.
पोरीला छेडितो हा? हा?
हनीमूनला घेऊन जातो तिला हनीमूनला.
नाही नाही
नाही,
हा?
मी कशाला
हा म्हण.
याला धरा, याला धरा, त्या
थांबा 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 दोन.
त्याला हाण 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 हाण
गोऱ्याला धरा. हा?
हा को
हा?
हाण.
अरे अक्कल आहे का तुला?
भाड्या.
हेच ना, हेच ना, हेच ना.
यो.
येऊच होता.
हा, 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 हा ना याला, हा, हा ना याला, हा ना. हा, हा ना, हा ना, हा ना, हा ना.
पोरीला रस्त्यावर चिडतोय.
अरे याला पाडा खाली याला घ्या.
तुला मैत्रीण पाहिजे का माझी?
शाळा शिकावा का नाही?
तुला मैत्रीण पाहिजे का?
नाही नाही
पोरीनी शाळा शिकावा का नाही?
तुमच्यामुळं पुरी शाळा शिकत नाही तर.
अहो नाही,
हा खेळा घे.
इकडे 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 इकडे.
अहो मी काय म्हणतो ऐका ना माझं, मी सगळं खरं खरं सांगतोय.
खेळा.
हा, सांग काय काय.
मी सगळं खरं खरं सांगतोय. हे ना, अहो, ऐका ऐका, मी खरं खरं सांगतोय सगळं.
ऐका.
यांनी छेडलं ना यांनी. कुठे यो आता ना.
यो, धरा, धरा, धरा त्याला, त्याला धरा.
काय हा भामट्या चिडलो तू, हा
आणि यो
खेळा जरा.
माझ्या मैत्रिणीला चिडलं बाई तू.
त्याला नीट नीट विचारा त्याला नीट.
थांबा चला.
याला जायला चांगलं आहे, वडा जरा
काय झाला प्रकार?
काकू इकडे.
आहे ना, वाटलंच पाहिजे.
इकडे या.
अहो, ऐकून घ्या ना माझं.
तुझ्यामुळे
काय झालं?
काय ऐकायचंय भाड्या?
हा?
थांब रे.
काय रे? हा?
अरे तुझ्यामुळे माझी बहीण शाळेत कॉलेजला जायना, मला ती एवढी भीती, तुझ्यामुळे नाव सांगा ना मला. आणि तू हुशार ही करतो.
हाना हाना त्याला, हाना.
ऐका ना हो, दादा दादा.
असं असं खाली
हाना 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 याला, धरा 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 याला.
खाली.
अयो चल, काय मग? हा? हा?
हा?
इकडे इकडे.
हा?
हॅलो.